नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. खवय्यांची पसंती हॉटेल ग्रँड हवेली. गेले 3 महिन्यांपूर्वी नगर औरंगाबाद रोडवर वांबोरी फाट्याजवळ सुरू झालेल्या हॉटेल ग्रँड हवेलीला नगरकरांचा मोठा प्रतिसाद मिळत असून येथील स्वादिष्ट जेवणासाठी रोज खवय्ये गर्दी करत आहेत, तर सुट्टीच्या दिवशी वेटिंग असते. हे हॉटेल प्रशस्त असून हवेशीर वातावरण आहे, दिसायला देखणे आहे, सुंदरसे कारंजे आहेत आणि हवेलीप्रमाणे वास्तुरचना आहे. इथे अनेक प्रकारच्या डिशेस उपलब्ध आहेत. इथे सर्व डिशेस उपलब्ध आहेत आणि पूर्ण शाकाहारी आहे. या हॉटेलचे संचालक नितीन लुल्ला, प्रीती लुल्ला, सिप्पल लुल्ला आहेत. नितीन यांचे वडील कैलासवासी विष्णू हे फूडी होते. सर्व टेस्टमध्ये त्यांना आवड होती. नवीन पदार्थ खाणे आणि तसे बनवत असत. त्यांचे स्वप्न होतं मोठं हॉटेल टाकण्याचं. वडिलांच्या नंतर त्यांची इच्छा म्हणून हे हॉटेल सुरू करण्यात आलं. येथील पनीर महाराजा व राजस्थानी पनीर तसेच महाराष्ट्रीयन टेस्ट काळा मसाला येथील प्रसिद्ध आहे. आपणही हे पाहिल्यावर एकदा अवश्य भेट द्यावी असं आपणास वाटेल. प्रतिनिधी महेश कांबळे, MK न्यूजसाठी अहमदनगर.
नमस्कार. मी पुण्याला असते. इथे माझं माहेर आहे नगरमध्ये आणि सुट्टीसाठी नगरला आलेली असताना माझ्या माहेरचे सगळे इथे घेऊन आले मला. खूप छान आहे हॉटेल, फूड चांगलं आहे. नैसर्गिक वातावरणात थोडासा पाऊस आलेला रिमझिम, त्यात खाण्यात एक अलगच मजा आम्ही अनुभवली आणि अशीच उत्तरोत्तर तुमची प्रगती होत राहो, तुम्हाला भरपूर यश मिळो. आज जसं भरलेलं आहे हॉटेल तसंच हमेशा भरत राहू दे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रतीक्षा गांधी. मी अहमदनगरहून औरंगाबाद रोडच्या या हवेली हॉटेलमध्ये आज माझ्या भाच्याचा वाढदिवस असल्यामुळे आम्ही इथे आलो होतो. नावाप्रमाणेच हे अतिशय हवेशीर आणि निसर्गरम्य वातावरणात वसलेलं आहे, त्यामुळे इथे अतिशय आनंददायी वातावरण आहे आणि फूड क्वालिटी पण एकदम उत्तम आहे. आम्ही खूप एन्जॉय केलं इथे आणि मी तुम्हाला सगळ्यांना सजेस्ट करेन की तुम्ही तुमच्या फॅमिली फंक्शनसाठी तुम्ही इथे नक्की एकदा अवश्य भेट द्या. Thank you.
आज आम्ही हॉटेल हवेलीमध्ये आमच्या मुलांच्या वाढदिवसानिमित्त सर्व बोरा फॅमिली एकत्र जमलो होतो. आम्ही बरेच हॉटेलमध्ये जात असतो, येत असतो, परंतु इथल्या हॉटेलमध्ये फूड क्वालिटी अति सुंदर मिळाली, सर्व्हिसही अति सुंदर मिळाली आणि वेगळं काहीतरी निसर्ग वातावरण जे म्हणतो आपण ते इथं पाहायला मिळालं आणि ह्या हॉटेलची अशी उन्नती हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्यातर्फे मी शुभेच्छा देतो.
नमस्कार सर्वांनो, माझं नाव सिंपल लुला आहे. मी हॉटेल ग्रँड हवेलीची संचालिका आहे. आमचं आता 2 महिने झाले आहे हॉटेलची ओपनिंग करून आणि कस्टमर्सचा रिस्पॉन्स पाहून आम्हाला लई चांगलं वाटतंय. आमचा उद्देश आहे की कस्टमर्सला बेस्ट क्वालिटी सर्व्हिस देऊ, त्यांची सेवा आम्ही चांगल्याप्रमाणे करून घेऊ.
नमस्कार, मी नितीन विष्णू लुल्ला, हॉटेल ग्रँड हवेलीचा संचालक. आपल्या हॉटेलचा पत्ता आहे नगर औरंगाबाद road, opposite JCB showroom, Wambori फाटा. आपल्या हॉटेलची स्पेशालिटी आहे पनीर राजस्थानी व्हेज सरतराट. हे तुम्ही आपल्या हॉटेलवर येऊन ट्राय करा नक्कीच. आपल्या हॉटेलला व्हिजिट द्या. आपल्या हॉटेलची सगळ्यात महत्त्व असं आहे की एक जे क्लायमेट आहे, जे ॲम्बियन्स आहे, ते एकदम कूल आहे. एकदा नक्कीच व्हिजिट करा आपल्या हॉटेलला. Thank you so much.